ओडिशात अंत्यसंस्काराआधी मृत महिलेने डोळे उघडले. चितेला अग्नी देण्याची तयारी सुरू असताना महिला जिवंत असल्याचं नातेवाईकांच्या लक्षात आलं. गंजमधील बेहरामपूरमध्ये घडलेल्या घटनेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. गुडशेड रोड परिसरात राहणाऱ्या महिलेच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या घराला 1 फेब्रुवारीला आग लागली होती. त्यात महिला 50% भाजली. तिला तातडीने MKJC वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी महिलेला दुसऱ्या रुग्णालयात रेफर केलं, पण उपचारांसाठी पुरेसे पैसे नसल्यानं महिलेचा पती तिला घरी घेऊन आला. महिलेला घरी आणण्यात आलं तेव्हा तिची मृत्यूशी झुंज सुरू होती. सोमवारी तिने डोळे उघडले नाहीत. महिला श्वास घेत नसल्याचं सिबाराम पालो यांच्या लक्षात आलं. त्यामुळे तिचा मृत्यू झाला असावा असं कुटुंबाचा समज झाला. कुटुंबियांनी शेजाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला न घेता, मृत्यू प्रमाणपत्र न घेता कुटुंबियांनी महिला मृतदेह बिजीपूर स्मशानभूमीत नेलं. अंत्यविधींची तयारी सुरू करण्यात आली. चिता रचण्यात आली. त्यावर पार्थिव ठेवण्यात आलं. तितक्यात महिलेने अचानक डोळे उघडले. त्यामुळे सगळे चकित झाले. उपस्थितांना महिलेला साथ घातली. तिनं प्रतिसाद दिला. त्यामुळे तिथे हजर असलेल्या सगळ्यांना चमत्कार पाहायला मिळाला. घटनेची माहिती स्थानिक नगरसेवकाला देण्यात आली. महिलेला शववाहिकेतून स्मशानभूमीत आणण्यात आलं होतं. त्याच वाहनातून तिला पुन्हा घरी नेण्यात आलं. यानंतर महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या तिच्या उपचार सुरू आहेत.